चिकित्सा आणि सत्यशोधन ह्याचं ज्याचं म्हणजे मी आता त्याच्यावर थेटच येतो की ज्याचं ब्राह्मण धर्माला, ज्याला हिंदू धर्म असं म्हणतात तो धर्म असा काही नाही आहे, तर चार्वाक हे सुद्धा आमचेच असं नंतर त्याच्यात सामावून घेतलं, त्याच्यावर आपण बोलणारच आहोत. पण ब्राह्मण धर्माला ज्याचा ज्याच्यावर आक्षेप होता त्याच्यावरच तुम्ही मुळामध्ये संशोधन केलं. जसं की तुम्ही म्हटलं की बुद्धांवर केलं, बुद्ध धर्मावर केलं, चार्वाकांवर केलं, जैन धर्मावर केलं. जैन धर्माचं नंतर वेगळं झालं, त्याच्यावर पण मी तुम्हाला प्रश्न विचारेन. पण इथे मला एक महत्त्वाचा मुद्दा विचारायचा आहे की चार्वाक हा एका हिंदू परंपरा जी लार्जर म्हणतात, जो सनातन धर्म आहे तो हिंदू नावाचा धर्म म्हणजे आपण असं बोलायचं तर तुम्ही सांगू शकता की आहे तर, पण जो सनातन धर्म ज्याला यजुर्वेदात ब्राह्मण धर्म म्हटलं तर त्या धर्माने आपलासा केला, आपल्यात सामावून घेण्याचा प्रयत्न केला. आणि आता सांगताना सांगतात की आम्ही सगळ्यांनाच आपले मानतो, जसे चार्वाकही आमचे, बुद्धही आमचे. तर या सगळ्या संदर्भातला तुमचा दृष्टिकोन म्हणजे तो पुस्तकांमधनं आलेलाच आहे पण मौखिक
यामध्ये एक दुटप्पीपणा असतो. केवळ चार्वाकाच्याच बाबतीत असं नाही, तर जे जे अतिशय लोकप्रिय झालेले प्रसिद्ध विख्यात असे महापुरुष किंवा महामानव आहेत त्यांच्या बाबतीत नेहमी या वैदिक परंपरेनं हा दुटप्पीपणा केलेला आहे. म्हणजे आधी त्याची उपेक्षा करायची, नंतर त्याचं जोरदार खंडन करायचं, त्यासाठी त्याची बदनामी करायची, त्याला विकृत स्वरूपात लोकांच्या समोर मांडायचं आणि एवढं होऊनही जर त्याला पूर्णपणे संपवता आलं नाही तर मग तो आमच्याच परंपरेतला आहे, आम्ही उदार आहोत आणि या सगळ्यांना सामावून घेतो असं म्हणायचं.
तो टिकला.
हा एक सांस्कृतिक डावपेचाचा भाग आहे.
पण हा युनिक आहे ना, म्हणजे तुम्ही पाश्चात्य परंपरेत किंवा भारतीय दार्शन शास्त्रांमध्ये किंवा जीवनपद्धतीमध्ये याचं दुसरं उदाहरण दिसतं का तुम्हाला कुठे असं सामावून घेण्याचं? म्हणजे बघा, या परंपरेने चार्वाकांपासून आता तर तुम्ही बघता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून भगतसिंगांपर्यंत सगळ्यांना आमचे आपलेच आहेत. एका मर्यादेनंतर त्यांनी स्वतः लिहून ठेवलेलं आहे की आम्ही तुमचे नाही, तरीसुद्धा ते आमचेच आहेत असं म्हणून सामावून घेण्याची आणि नंतर सत्यशोधन करण्याची शक्यता ज्यांच्यामध्ये आहे त्यांना बुद्धिभ्रम भ्रष्ट करून नष्ट करण्याची जी परंपरा आहे, याला दुसरं पॅरलल तुम्हाला, याला समांतर दुसरं जगाच्या इतिहासात दिसतं कुठे?
मला तरी नाही असं जाणवत. म्हणजे आपल्याकडच्या परंपरेतलं हे युनिक आहे, वेगळेपण आहे असं.
तात्या सांगा की चार्वाकाबद्दल जर बोलायचं झालं तर तुम्ही या परंपरेत चार्वाक नेमकं काय आपली भूमिका करून गेले, ज्या भूमिकेमुळे चार्वाक पूर्व आणि चार्वाकोत्तर असं या संस्कृ सनातन संस्कृतीचं स्वरूप बदललं, तुम्ही काय सांगाल?
चार्वाकांचे काही मुद्दे हे खरं म्हणजे सगळ्या भारतीय समाजाला एक अतिशय विधायक दिशा देणारे आहेत. त्या मार्गानं जर आपण गेलो असतो तर आपला समाज फार वेगळ्या पद्धतीचा बनला असता.
उन उन्नत झाला असता.
नक्की, अगदी. त्यातल्या काही गोष्टी अशा आहेत की आंधळेपणानं काहीही स्वीकारायचं नाही, प्रत्येक गोष्टीची चिकित्सा करायची, प्रत्येक गोष्ट तपासून घ्यायची आणि ती योग्य वाटली, बरोबर वाटली, सत्य वाटली तरच स्वीकारायची, हा त्यांचा दृष्टिकोन अतिशय महत्त्वाचा होता. त्यामुळं मानवी बुद्धीचं स्वातंत्र्य हे त्यांना अतिशय महत्त्वाचं वाटत होतं. आपली बुद्धी कोणाकडेही गहाण टाकता कामा नये हा त्यांचा दृष्टिकोन होता. म्हणून त्यांनी मोक्षाची व्याख्या करताना जे म्हटलेलं आहे ते फार महत्त्वाचं आहे. आपल्याकडं मोक्ष म्हणजे काहीतरी पारलौकिक आणि मृत्यूनंतर हा प्र क्वचित प्रसंगी जीवन मोक्ष म्हणूनही एक संकल्पना आहे, जिवंतपणीच मिळणारा, अशा वेगवेगळ्या संकल्पना आहेत.
मृत्यू नंतर, मृत्योत्तर काहीतरी, म्हणजे पुनर्जन्म नाही असं.
पण त्यांनी असं म्हटलं की स्वातंत्र्य हाच मोक्ष. म्हणजे तुमच्या विचारांवर कोणी जर बंधनं लादलेली असतील, तुम्हाला कोणी जर स्वतंत्रपणानं विचार करू देत नसेल तर तुम्ही मुक्त नाही. आणि तो विचार तुम्ही स्वतंत्रपणानं करू शकत असाल तर तुम्ही मोक्ष प्राप्त केलेले आहे.
म्हणजे ते आद्य अस्तित्ववादीच होते एका अर्थानं,
अर्थातच.
एक्झिस्टन्शियलिझम. म्हणजे नंतर जे काम्यू सार्त्र वाचून इथल्या लोकांना कळू लागलं ते चार्वाकांनी अगोदरच सांगितलं असतं.
म्हणूनच मी त्यांना म्हणजे एरवी त्यांचे विरोधक त्यांना नास्तिक शिरोमणी म्हणतात, तर मी माझ्या पुस्तकाचं नावच आस्तिक शिरोमणी, म्हणजे ते खरं आस्तिक आहेत.
हम्म हम्म.
म्हणजे जे आहे त्याला आहे म्हणायचं, जे नाही त्याला नाही म्हणायचं, हेच खरं आस्तिक असं म्हणता येईल. म्हणजे परिभाषा देखील आमची आम्ही ठरवू, कुणाला काय म्हणायचं, कुणाला कोणतं विशेषण लावायचं, हे देखील आम्ही कुणाकडून उसणं घेण्याची गरज नाही किंवा आमच्यावर कोणी लादण्याची गरज नाही. अशी भावना माझी या चिकित्सेतून बनल्यामुळं मी त्याला आस्तिक शिरोमणी म्हटलं.